यानंतर मी विनंती करेन डॉक्टर Raghunath Kadakane सर यांना की आपण समाज आणि माध्यमं आणि ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे या पुस्तकांविषयी भाष्य करावं.
नमस्कार. पुस्तक प्रकाशनाच्या निमित्तानं विचारमंचावर उपस्थित असणारे कार्यक्रमाचे अध्यक्ष, स्माइलिंग व्हाईस चान्सलर असा ज्यांचं लौकिक आहे ते सन्माननीय कुलगुरू डॉक्टर DT Shirke sir, आज या निमित्तानं विशेष व्याख्यान ज्यांचं होणार आहे ते गुरुवर्य डॉक्टर अशोक चौसाळकर सर, विद्यापीठाचे प्रकुलगुरू आदरणीय डॉक्टर प्रमोद पाटील, लेखक डॉक्टर Alok Jatratkar, या दोन पुस्तकांचे प्रकाशक श्रीयुत अमेय जोशी आणि भाग्यश्रीताई, आणि समोर उपस्थित सर्व मान्यवर. आलोकनी नामोल्लेख केलेला आहे आणि मला दिलेला वेळ मर्यादित आहे, त्यामुळं मी नामोल्लेख टाळतो. हळूहळू पुस्तक प्रकाशन स्पेशालिस्ट अशी माझी कुप्रसिद्धी व्हायला लागलेली आहे, कारण कमीत कमी अभ्यासावर अधिकारवाणीनं बोलणारा, कोणत्याही विषयावर बोलणारा एक अटल भाष्यकार म्हणून, किंवा अटल असं मला म्हणायचं होतं, भाष्यकार म्हणून मी लौकिकास पावेन की काय असं मला वाटायला लागलेलं आहे. पण हा धोका मी केवळ आलोकसाठी पत्करलेला आहे. ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे या पुस्तकावर मी बोलायचं हे ठरलेलं होतं. ते पुस्तक मी वाचून संपवलं, इतक्यात काल त्याचा मला फोन आला आणि मला म्हणाला की दादा एक अडचण आहे. तो मला दादा म्हणतो म्हणून मला त्याचं सगळं ऐकावंच लागतं. मी म्हटलं काय आहे? तर म्हणाला डॉक्टर श्रीरंग गायकवाड येऊ शकणार नाहीत, त्यामुळं त्याही पुस्तकावर तुलाच बोलायचं आहे आणि काही वेळ आधी पुस्तक मिळेल. हो नाही म्हणण्याचा काही प्रश्न नव्हता. आनंदाचा भाग इतका होता की माझी वेळ दुप्पट झाली बोलण्याची. पण एखाद्या मुलाला म्हणजे परीक्षार्थी मुलाला वेळ वाढवून मिळावा आणि त्याच्यासमोर अभ्यास न केलेली प्रश्नपत्रिका यावी, अशी माझी अवस्था झालेली आहे. आणि एखादा ढ मुलगा अशा वेळी जी हुशारी करेल ती मी करणार आहे. म्हणजे प्रश्नपत्रिकेतलेच शब्द वापरून आपण नुकत्याच पाहिलेल्या चित्रपटाची कथा उत्तरपत्रिकेत उतरवणं आणि उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करणं, असा हा प्रयत्न होऊ शकतो. तर याबद्दल दिलगिरी आणि क्षमा मागून मी काही भाष्य करणार आहे. मी आलोकचा एकेरी उल्लेख केला, यामुळं कदाचित काहींना आश्चर्य वाटू शकेल. आलोक आणि मी एकाच महाविद्यालयात शिकलो. माझ्या मागे 1-2 वर्ष तो होता आणि त्याचे वडील डॉक्टर ND Jatratkar हे माझे समाजशास्त्राचे प्राध्यापक. आणि आलोक जसं म्हणाला की सगळेच बॉस हे गुरु होऊ शकत नाही, तसेच सगळेच शिक्षक हे आपले पालक होऊ शकत नाही. तर ND Jatratkar हे माझे पालक शिक्षक होते. त्यांनी माझ्यावर मुलासारखं प्रेम केलं म्हणून मी आलोकवर भावासारखं प्रेम केलं. त्याचं माझं नातं हे रक्ताहूनही घट्ट आहे आणि तितकंच प्रवाही देखील आहे. त्यानं काही सांगितलं की मला हो म्हणावं लागतं. केवळ एवढ्या अधिकाराने मी आज आपल्यासमोर उपस्थित आहे. एकूण त्याचा सगळा जो प्रवास आहे तो माझ्या नजरेसमोर आहे. जसा माझा प्रवास त्यांच्या वडिलांच्या नजरेसमोर आहे, त्यांनी माझा सगळा संघर्ष काळ पाहिलेला आहे, तसा मी त्याचा सगळा संघर्ष काळ पाहिलेला आहे. निपाणी, कोल्हापूर, मुंबई, मग पुन्हा मुंबईपासून कोल्हापूर, असा त्याचा एकूण प्रवास झालेला आपल्याला दिसतो. आज तो शिवाजी विद्यापीठाचा जनसंपर्क अधिकारी आहे, पण या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्राबाहेर देखील त्याचा स्वतःचा जनसंपर्क आहे हे आज इथल्या उपस्थितीवरून आपल्या लक्षात येईल. तो माध्यमकर्मी आहे, पण माध्यमांचा उपयोग तो आभासी समाधानासाठी न करता खऱ्याखुऱ्या आयुष्याला समृद्ध करण्यासाठी करतो आहे, याचा मला विशेष आनंद आहे. आज बऱ्याच अवधीनंतर त्याची ही दोन पुस्तकं प्रकाशित होत आहेत. म्हणजे निखळ जागर जाणीवांचा प्रकाशित झालं आणि मध्ये खंड पडला, कोरोना आला, इतर अनेक गोष्टी घडल्या आणि मी सातत्यानं त्याला विचारत होतो की तुझं पुढचं पुस्तक कधी येतंय. मला माहीत नव्हतं की त्या प्रकाशनात मला बळी पडावं लागेल, पण मी उत्सुकतेपोटी हे त्याला विचारत होतो. आणि आनंद आहे की एकाच वेळी दोन पुस्तकं त्याची प्रसिद्ध होत आहेत. ही केवळ संख्येनं दोन आहेत असं नव्हे, तर तुम्हाला या दोन पुस्तकांमधून डॉक्टर Alok Jatratkar दोन वेगळ्या रूपांमध्ये भेटतील. त्याचं जे पहिलं पुस्तक आहे ब्लॅक, व्हाईट अँड ग्रे, यामध्ये संकीर्ण स्वरूपाचे लेख आहेत. साहजिकच त्यांनी जसं सांगितलेलं आहे की वर्तमानपत्रासाठी प्रासंगिक स्वरूपाचं ते केलेलं लेखन आहे. त्यामध्ये काही आठवणी आहेत, काही स्मरण रंजन आहेत आणि काही वैचारिक, काही इतर प्रकारचे असे लेख आहेत. त्यातला एक लेख जो पहिलाच आहे तो मला अतिशय भावलेला असा लेख आहे की मेरे अंदर एक शहर बसता है. त्यामध्ये त्यानं निपाणीचं वर्णन केलेलं आहे आणि माझाही सगळा घडणीचा काळ हा निपाणीतलाच आहे, त्यामुळं त्यातला शब्दन शब्द मीही जगलेलो आहे. त्यामध्ये त्यानं जे एक विधान केलेलं आहे ना, ते या पुस्तकाच्या शीर्षकाला साजेसं असं आहे. तो असं म्हणतो की भाषिकदृष्ट्या मी निपाणीमध्ये परप्रांतीय आहे आणि भौगोलिकदृष्ट्या मी कोल्हापुरात परप्रांतीय आहे. म्हणजे परप्रांतीय हा एक जो शब्द आहे त्याची जी आपल्या मनामध्ये ठोकळेबाज अशी व्याख्या असते, एक तर ब्लॅक असते किंवा व्हाईट असते, ह्याला तो विरोध करतो की जन्मक्षेत्र आपल्या हातात नाही, आपली कर्मभूमी आपल्या हातात असेल, पण म्हणून आपलं सगळं कर्म एका मातीत घडत असताना तिथे आपल्याला परक वाटावं ही भावना किती बोचरी असते याचा अनुभव मी स्वतःही घेतलेला आहे. त्यामुळं या पुस्तकातले सगळे लेख तुम्ही आवर्जून वाचावेत असे आहेत. विशेषतः त्यांना आपल्या आईबद्दल या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे ना, आईला आईच्या स्वरूपात न मांडता एक गुरु म्हणून त्यांना आईचं जे शब्दचित्रण केलेलं आहे ते अतिशय प्रत्ययकारी, परिणामकारक, मनाला भिडणारं असं आहे. आणि मला खंत वाटते की आज आई इथे उपस्थित नाही, पण ती मनाने इथेच आहे असं मी मानतो. आणि त्याच्यामधला जो संवेदनशील माणूस आहे म्हणजे गावाशी जोडलेला, आपल्या मातीशी जोडलेला, आपल्या आईशी जोडलेला, आपल्या वडिलांशी जोडलेला, आपल्या स्नेहीजनांशी जोडलेला असा एक ओल्या हृदयाचा माणूस आपल्याला या पुस्तकामध्ये आणि सप्तरंगी माणूस आपल्याला या पुस्तकामध्ये भेटतो. तो काळा नाही, तो पांढरा नाही, तो ग्रे आहे. आणि ग्रे या शब्दाचा थोडा उलगडा करायला पाहिजे. म्हणजे आपण जर थोडं विज्ञान पाहिलं, आता विज्ञानाचा उल्लेख आलायच म्हणून सांगतो, त्यानं BSc chemistry केलं आणि मी 12वीत विज्ञान सोडलं आणि मला हे सगळे आज इथं उपस्थित आहेत हे सगळे गुरु भेटले. पण मी 12वीत विज्ञान सोडलं तरी वैज्ञानिक दृष्टी सोडली नाही. त्यामुळं माझ्या प्रत्येक मांडणीमध्ये विज्ञान आणण्याचा माझा अट्टहास असतो. तर माणसाला जितके रंग दिसतात तितके रंग सगळ्या प्राण्यांना दिसत नाही, किंवा काही प्राणी असे आहेत त्यांना माणसांपेक्षा अधिक रंग दिसू शकतात. असं असताना त्याची दृष्टी रंगांच्या बाबतीत इतकी लघु का होत असावी हा प्रश्न आहे. म्हणजे हा रंगांधळेपणा माणसाने का कमावलेला असेल हा प्रश्न आहे, की त्याला एक तर ते काळं दिसावं किंवा एक तर ते पांढरं दिसावं आणि याच्यामधल्या अनंत छटा त्याला दिसू नयेत, याच्या इतकी दुर्दैवाची गोष्ट नाही. तुम्ही या पुस्तकातले काही लेख जरूर वाचा या शीर्षकाच्या अनुषंगाने. म्हणजे उदाहरणार्थ मी आपल्याला सांगेन की श्यामच्या आईचा अस्वीकार या संदर्भामध्ये एक लेख आहे. म्हणजे त्याच्यातला जो ग्रे थिंकर आहे तो मला इथे भेटतो. श्यामच्या आईचा अस्वीकार या संदर्भामध्ये एक लेख आहे. त्यामध्ये नागराज मंजुळे आणि दिशा पिंकी शेख यांनी श्यामच्या आईच्या संदर्भामध्ये जे काही विधान केलं त्या विधानाचा वेगळा अर्थ मांडण्याचा त्यानं प्रयत्न केलेला आहे. म्हणजे एका बाजूला तो नागराज मंजुळेंचा किंवा दिशा पिंकी शेख यांचा दृष्टिकोन नाकारत नाही, तो अव्हेरत नाही, त्याच वेळेला तो श्यामच्या आईला देखील नाकारत नाही. तो असं मानतो की समाजामध्ये जशी नागराज मंजुळेंची एक आई असू शकेल, दिशा पिंकी शेख यांची आई असू शकेल, तशी श्यामची आई सुद्धा असणारच. त्यामुळं आई ती कोणत्याही स्तरातली असो, कोणत्याही जातीतली, धर्मातली असो, कोणत्याही रंगाची असो, ती आईच असते. हा जो समंजसपणा आलोकमध्ये आलेला आहे ना, तो अलौकिक आहे. म्हणजे भल्या भल्यांना आपले केस पांढरे किंवा ग्रे होईपर्यंत इतकं शहाणपण येत नाही, अजून डोक्यावर केस असून सुद्धा आणि ते काळे असून सुद्धा इतकं शहाणपण त्याला आलंय, याबद्दल मी त्याला माझा मोठा भाऊ मानतो.
कारण मी वयानं भले 1-2 वर्षांनी मोठा असेल, पण तो कर्मानी माझ्याही कितीतरी पुढे आहे आणि याचा मला आनंद आणि अभिमान आहे. आलोकनं हा लेख लिहिलेला आहे, अतिशय वाचण्यासारखा असा हा लेख आहे. तो मानतो की लता मंगेशकर एक व्यक्ती म्हणून काही त्यांच्या मर्यादा असतील, काही त्यांचे दोष असतील, ते टीका करण्याजोगे असतील, पण ती व्यक्ती आता हयात नसताना, ती व्यक्ती मृत्यू पावल्यानंतर त्या व्यक्तीविषयीचं ते आपण लक्षात ठेवणं हे आपल्या माणूसपणाला कमीपण आणणार आहे. इतका शहाणपणा, इतका ग्रेपणा मी त्याला म्हणेन आलोकनं कमावलेला आहे. म्हणजे यातल्या प्रत्येक लेखावर बोलावं इतके ते लेख वाचनीय, चिंतनीय आणि काय म्हणूया भाष्य करण्याजोगे आहेत. पण माझा वेळ मर्यादित असल्यामुळं मी त्या सर्व लेखांवर इथं भाष्य करणार नाही. ते तुम्हाला वेगळा लेखक दिसेल. आतापर्यंत मी आलोकचा एकेरी उल्लेख केला, तो माझा भाऊ म्हणून. आता मी त्यांचा एक विवेकी, एक संयत, एक अभ्यासू विचारवंत म्हणून करतो आणि इथे मला त्यांचा उल्लेख आदरार्थी करायचा आहे, कारण इतका आदर त्यानं त्याच्या मांडणीतून कमावलेला आहे. तर डॉक्टर Alok Jatratkar यांचा समाज आणि माध्यम हा जो ग्रंथ आहे ना, तो खरंच वाचण्यासारखा आहे. म्हणजे पहिल्या पुस्तकाला डॉक्टर रणधीर शिंदे यांची विवेचक अशी प्रस्तावना आहे. या पुस्तकाला डॉक्टर राजन गवस सरांनी प्रस्तावना दिली, यातच त्या पुस्तकाचं मोल आहे असं मी मानतो. आणि त्या ग्रंथाचं सगळं सारतत्व प्रस्तावनेमध्ये सरांनी मांडलेलं आहे. समाज आणि माध्यम याच्याविषयीचा सखोल आणि व्यापक अभ्यास डॉक्टर Alok Jatratkar यांनी केलेला आहे. इथे एक अभ्यासू विचारवंत आणि माध्यमकर्मी आपल्याला या समाज आणि माध्यम या ग्रंथामध्ये भेटण्याची शक्यता आहे. आता माझे काही, मी माध्यमांचा अभ्यासक नसलो तरी काही एक आस्था माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळं माझ्या मनामध्ये आता प्रश्न असा आहे की माध्यमं तर आपल्या समाजात आलेलीच आहेत आणि आता माध्यमांशिवाय जगणं आपलं कसं असू शकेल याची कल्पना सुद्धा आपल्याला कोणत्या तरी माध्यमाच्या द्वारेच करावी लागेल. इतकं माध्यम आपल्यात शिरलेलं आहे. म्हणजे एका अर्थानं आता आपण खऱ्या वास्तवात जगूच शकत नाही. आपण रोज माध्यमांकित वास्तवामध्ये जगतो आहोत.
म्हणजे आपण उठल्यापासून ते झोपेपर्यंत कोणतं ना कोणतं माध्यम आपल्याला लागतं आणि त्याच्याशिवाय जगाकडं बघण्याची दृष्टीच जणू काही आपण हरवून बसलेलो आहोत. म्हणजे समजा मला चष्मा लावल्याशिवाय जर काही अक्षरं दिसत नसतील, तसं आता मला माझा फोन उघडल्याशिवाय जग दिसत नाही. म्हणजे माझ्या घराची खिडकी उघडली नाही तरी चालेल, पण माझ्या फोनची खिडकी मात्र मला उठल्या उठल्या उघडावीशी वाटते. इतकं आपण माध्यमांच्या आहारी गेलेलो आहोत. आता प्रश्न माध्यमांचा अव्हेर करण्याचा नाही, आता प्रश्न माध्यमांना आपल्या आयुष्यातून वजा करण्याचा नाही, तर माध्यमांच्या माध्यमातून आपलं आयुष्य अधिक समृद्ध कसं करता येईल असा तो प्रश्न आहे. मग ते आपल्या सामाजिक जीवनात असो, आपल्या व्यावसायिक जीवनात असो, आपल्या वैयक्तिक जीवनात असो, या सगळ्या क्षेत्रांमध्ये कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपण माध्यमांचा वापरच करत असतो. म्हणजे एक लेखक होता जो फ्रान्समध्ये पॅरिसमध्ये जे आयफेल टॉवर आहे त्याच्यावर प्रचंड टीका करायचा आणि त्याला असं वाटायचं की हा लोखंडी सांगाडा ह्या पॅरिसमध्ये उभा केला जातोय, यामुळं पॅरिसचं नैसर्गिक जे सौंदर्य आहे ते बाधित होते. पण पुढे पुढे तो स्वतःच त्या आयफेल टॉवरच्या सर्वात वरच्या टप्प्यावर जाऊन बसायचा आणि तिथे बसून मग आयफेल टॉवरवर टीका करायचा. तर अशा प्रकारची आता आपली अवस्था आहे. आपल्याला माध्यमांवर टीका करायची असेल तर ती आता माध्यमांच्यावरच करावी लागेल, याच्याशिवाय आपल्याला आता पर्याय नाही. म्हणजे पंचेंद्रियांनी आपल्या आजूबाजूला उपलब्ध केलेलं जग आता फार सीमित वाटू लागलेलं आहे आपल्याला. माध्यमांनी उभा केलेलं जे प्रतिवास्तव आहे ते आपल्याला अधिक खरं वाटू लागलेलं आहे. म्हणजे वास्तव काय आणि अवास्तव काय असे भ्रम आता आपल्याला इथून पुढं होत राहणार आहेत. विशेषतः AI जेव्हा आता वाढत आहे तेव्हा आपल्यासुद्धा असंख्य प्रतिमा निर्माण होऊ शकतील आणि मी कोणता असाही प्रश्न आपल्याला पडू शकणार आहे. अशा काळामध्ये आपल्याला आवश्यकता आहे ती डिजिटल लिटरसीची, ज्याला आपण माध्यम साक्षरता म्हणू, त्याची आता आपल्याला खूप गरज आहे. म्हणजे या माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला शिक्षण कसं देता येईल, या माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला रोजगार कसा निर्माण करता येईल, या माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला व्यवसाय कसे उभे करता येतील, या माध्यमांच्या माध्यमातून आपल्याला समाज कसा घडवता येईल, असा सकारात्मक विचार केल्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही.
आता आपल्याकडं डिजिटल कॅपिटलिझम जर आलेलाच असेल तर आपल्याला आता इलाज नाही, आपल्याला आता डिजिटल सोशलिझमचा विचार करावा लागेल. आपल्याकडं घटना आहे ती वास्तव जीवनासाठी आहे, तर आता डिजिटल कॉन्स्टिट्यूशनची आपल्याला गरज आहे. म्हणजे डिजिटल फ्रीडम काय असतं, डिजिटल इक्वालिटी काय असते, डिजिटल फ्रॅटर्निटी काय असते, हे आपल्याला आता बघायला पाहिजे. मग एका अर्थानं आपल्याला आता माध्यमांना अंगीकारल्याशिवाय इथून पुढे तग धरता येणार नाही, जगता येणार नाही. त्यामुळं आपण माध्यमांवर कितीही टीका केली तरी ती आपल्याला सोडून जाणार नाही. आणि माध्यमं ही सगळी वाईटच असतात असं नाही. म्हणजे ज्या काही आता डिजिटल कंपन्या आहेत त्यांच्याकडून एक प्रकारचा आघात आपल्यावर होत असतो. तो कोणता आहे? तर ते इको चेंबर्स तयार करतायत. इको चेंबर्स याचा अर्थ असा की मी रोज माध्यमांवर काय पाहतो, मला काय आवडतं, याच्यावर कोणाची तरी देखरेख आहे आणि मला तेच तेच पुरवलं जातंय की याला हे आवडतं तर मला, म्हणजे इको चेंबरमध्ये माझाच प्रतिध्वनी मला सतत जसा ऐकू येईल तशी माझ्याच विचारांची माणसं माझ्याशी जोडली जातील आणि यामुळं समाजाचं आभासी पद्धतीनं ध्रुवीकरण वाढत जाणार आहे. तर आपल्याला आता डिजिटल इक्वालिटीचा विचार करावा लागणार आहे आणि हा डिजिटल डिवाइड कसा संपवायचा याचा विचार करावा लागणार आहे. तर या संदर्भामध्ये अतिशय सखोल चिंतन मांडणारं आणि विचार करायला लावणारं, खराखुरा, आभासी नव्हे, खराखुरा आपल्या मेंदूतून विचार आपण करावा यासाठी प्रवृत्त करणारं असं लेखन जे डिजिटल माध्यमांवरच पूर्वी त्यांनी केलेलं आहे ते आता पुस्तकांच्या रूपामध्ये आपल्या समोर येत आहे. तर यासाठी आपण ही दोन्ही पुस्तकं आवर्जून वाचावी आणि त्यांनी इथं जो काही जनसंपर्क गोळा केलेला आहे त्याचा फायदा त्याच्या भवितव्यासाठी व्हावा यासाठी मी शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर.